हाय गाईज, Arni आणि मम्माच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चिकनची रेसिपी. हे बघा, मी चिकन घेऊन आली आहे. 1 kg chicken आहे. सो आता बनवूयात आपण चिकन. कसं बनवणार, काय बनवणार तुम्हाला मी सगळं दाखवीन. त्याच्यामध्ये काय ग्रेव्ही यूज करणार आहे, काय इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहे. हे बघा, हे मी चिकन आता जरा साफ करते. बघा, आता मी हे चिकन धुवून ठेवलेलं आहे. आता चिकनसाठी मी ग्रेव्ही लावून ठेवायला म्हणून मी इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत. हे आलं घेतलंय, थोडंसं आलं घेतलंय. आल्यामध्ये नंतर मग कोथिंबीर आहे थोडी, मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट करून मी त्याला लावून ठेवणार आहे. आणि कढीपत्ता पण घेतलाय. ठीक आहे. सो आम्ही आता ह्याची पेस्ट करू आणि त्याला मग लावून थोडा वेळ ठेवू आणि मग नंतर बाकीची रेसिपी तुम्हाला पुढे सांगते. ओके गाईज, आता हे आम्ही ग्राइंड करून घेतोय. हे बघा, हे ग्राइंड करून घेतलंय. प्रॉपर एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. ही आम्ही बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता मी विदाऊट वाटपाचं चिकन करणार आहे, तर त्याच्यासाठी मी आता कांदा आणि टॅमॅटो, हे कांदे घेतले, 4 कांदे आणि 4 टॅमॅटो घेतलेत. त्याची आपण आता ग्रेव्ही करून घेऊया. मी चॉपिंग करते कांदे आणि टॅमॅटो. त्याची ग्रेव्ही ह्याच्यासाठी करायची आहे, थोडंसं मला ग्रेव्ही घट्ट चिकन पाहिजे, वाटप न लावता करायचं आहे ना, थोडं मम्मी पण खाणार आहे. सो म्हणून मग मी विदाऊट वाटपाचं करते. अशी तुम्हाला चॉपिंग करून घ्यायची आहे आणि ते मिक्सरला तुम्हाला ग्राइंड करायचं. कांदा कापून घेऊयात. कांदा पण असा तुम्हाला उभाच कापायचा आहे, बारीक कापायची गरज नाही. मी पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय करते, म्हणजे मी चिकन आणि नॉनव्हेज कधी जास्त बनवलंच नाही. माझी दीदी आणि माझी छोटी बहीणच बनवायची. सो आता मी जरा vlogs बनवायला लागले आहे, म्हणून मी आता चिकन आणि मच्छी वगैरे फ्राय हे सगळे व्हिडिओज बनवायचे असतात, म्हणून मी यायचं बनवायला पण कधी ट्रायच नाही करायची. तर पहिल्यांदा बनवलेलं चिकन कसं होतंय बघूया आता. खूप दिवस झाले चिकन खाल्लं पण नव्हतं, तर बरेच महिन्यांनी आम्ही चिकन बनवतो ना पायल. परत उद्या होळी आहे, मग परवा रंगपंचमी, काय खायला भेटणार नाही. सो म्हणून आज आम्ही जरा बोललो करून घेऊयात. एक ग्लास आता भात लावून घेते. आम्ही काय जास्त भात खात नाही, चपात्या भात आणि ग्रेव्ही चिकनची असं करून आम्ही आज डिश ट्राय करणार आहोत. तांदूळ धुवून आता एका साईडला भात लावूयात, एका साईडला चिकन घेतोय. कुकर लावून घेतोय आपण, तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत आपण करूयात ह्याची ग्रेव्ही. कांदा टॅमॅटो चॉपिंग झालाय. ग्रेव्ही झाल्यावरती मग आपण ते चिकनला आहे ना, ती मगाशी आपण ह्याची मिरचीची आणि ग्रेव्ही केली ना, ती लावूयात. काय गाईस, थोडीशी ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी. हे बघा, आता मी ग्राइंड करायला स्टार्ट करते गाय. ग्रेव्ही आता आपण ठेवूयात काढून, पण लावून घेऊयात. मिरचीचं जास्त नाही लावणार आहे, तिखट होईल, 2 स्पूनच लावणार. ओके, then मग आता मी गरम मसाला टाकते. Then 1 spoon मी गरम मसाला टाकणार आहे. धना पावडर टाकते, 1.5 स्पून टाकली मी धना पावडर. मी आता ही गरम मसाला टाकते. गरम मसाला 1 स्पून बस होईल, जरासा वर टाकते. Then आता आपण टाकणार आहोत दही, हळद, हळद हळद आणि मसाला, मालवणी मसाला. हळद जराशी टाकून घेऊया. हा आहे आपला मालवणी मसाला. आपण एकच चम्मच टाकते because हा तिखट आहे.
आणि टाकून झाल्यावरती आता दही टाकणार आहे. आम्ही हे घरी बनवलंय दही. सो हे आम्ही आता 2 स्पून टाकू. हे बघा किती मस्त घट्ट घट्ट बनलंय ना दही, घरी बनवलंय आम्ही दही. 1 स्पून, अर्धा स्पून टाक. ठीक आहे. आता हे पूर्ण प्रॉपर मिक्स करून घेऊयात. मिक्स करून मॅग्नेट व्हायला ठेवूयात. ठीक आहे. प्रॉपर लागलाय मसाला. ह्याला हे लावून ठेवलंय. आता आपण हे थोडा वेळ मॅग्नेट व्हायला ठेवायचंय. थोडीशी वरून आपण जिरा पावडर टाक, 1 चम्मच जिरा पावडर घेतली. आता आपण एंडिंगला थोडं मीठ टाकूया, जास्त नाही टाकत आहे. नंतर लागलं तर आपण चवीला टाकूया. आता मिक्स करून घेऊया अजून प्रॉपर. ॲक्च्युली मी मीठ टाकायला विसरलेली, <laughs> अळणी झालं असतं माझं चिकन आजचं, म्हणून मी आता आठवलं तर मी बोलली चल मीठ टाकून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करूयात. नवरा बोलला असं माझा, हे काय बनवलं अळणी अळणी. प्रॉपर झालंय. आपण ते जरा मॅग्नेट व्हायला ठेवूयात, 15 मिनिटं तरी मॅग्नेट होऊ देत. चपातीचे गोळे करून ठेवलेत, आता चपात्या करून घेते, म्हणजे एका साईडला ते मॅग्नेट होईपर्यंत चपात्या होतील. भात तर झालाय, मग नंतर चिकन फोडणीला लावेन. ठीक आहे. तर आता चपात्या आपण करून घेऊया. चपात्या करायला म्हणजे भाकरीचा प्लॅन होता, पण भाकऱ्या करायला आता टाइम नाही आहे. सो दुपारी पण मी चपात्या करते, सो मी चपातीचं पीठ दुपारीच मळून ठेवते, संध्याकाळी मळायला लागायला नको. सो पीठ होतं म्हणून आता भाकरीचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला. नंतर चिकन आणि चपाती एकदम मस्त खायला चमचमीत की नाही. हे बघा चपाती आपली रेडी आहे. तर आपण चपात्या जरा पटापट लाटून घेऊया, भाजायला मोकळे. चपात्या भाजते बघा कशी फुगते माझी चपाती, मस्त वाटतं अशी फुगली चपाती. मला सगळ्या बाजूनी चपाती एकदम दिसली पाहिजे शिजलेली, आपल्याला आवडत नाही ती कच्ची सुच्ची चपाती. हे बघा, ठीक आहे, हे बघा रेडी. चपात्या लाटून माझ्या 10 मिनिटात झाले. आता माझी चपाती भाजून किती मिनिटात होतात ते बघ. ह्याच्यात आमच्या 2 चपात्या सुक्या निघतील, म्हणजे आम्ही विदाऊट तेल करणार. आता आपण चिकन टाकूया फोडणीला. चिकन फोडणीला टाकायला आपण आता तेल टाकूयात पहिले. जास्त तेल नाही टाकणार आहे because मम्मीला माझ्या तेलकट खायला कमी आहे. तिला आम्ही याच्यातली थोडी ग्रेव्ही देणार आहे, चिकन नाही देणार. <laughs> चिकन not allowed, बस झालं. सो आम्ही चिकन फोडणीला टाकायला मी लसणाची फोडणी देते, पण लसणाची फोडणी देऊन घेऊयात. लसणाची फोडणी देऊन झाली जरा लाल लसूण होऊ देत, मग आपण करूयात.
लसूण फ्राय. आज तुम्हाला आहे ना मी चिकनमध्ये काहीतरी अजून एक टाकणार आहे, ते पण दाखवेन. ते मला आहे ना माझ्या दादाने सांगितलेलं की ते टाकून चांगलं लागतं आणि ते टाकून माझ्या दादाने आम्हाला चिकन करून घातलेलं, आम्ही वसईला गेलेलो तेव्हा. सो एवढं ऑसम लागत होतो ना ते. तुम्ही आज ते नवीन काहीतरी बघाल मी चिकनमध्ये काय इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे ते, पण ते मस्त लागत होतं. ते अमोलला पण खूप आवडलेलं. सो मी पण आता जरा ट्राय करणार आहे. तर हे झालाय आपला लसूण फ्राय. थोडासा मी मसाला टाकते एकदम किंचितसा. गॅसचा फ्लेम थोडा मी कमी केलाय. तर मी मसाला हा थोडासा असाच परतून घेतलाय. तर मी ही ग्रेव्ही टाकणार आहे जी आपण बनवली आहे टॅमॅटो आणि कांद्याची. मीठ हा काही थोडंसं याच्यात पाणी टाकून थोडंसं मीठ टाकते, ग्रेव्हीला लागेल असं, कारण का चिकनमध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलंय. मॅग्नेट करायला ठेवताना हे जरा प्रॉपर आता मिक्स करून घेते मी ग्रेव्ही. ही मिक्स झाली की सो मी करणार आहे त्याच्यामध्ये चिकन ॲड. नंतर मी तो तुम्हाला सांगितलेला इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. याला थोडासा कड येऊन देऊयात आपण. आज मी सगळ्यांची रिव्ह्यूज घेणार आहे खायला देऊन कसं झालंय चिकन. तर आपण आता याच्यामध्ये चिकन टाकूया. बघा मॅग्नेट झालंय प्रॉपर चिकन. बघू मी हाफ एन आवर ठेवलेलं, हाफ एन आवर झालाय त्याला मी मॅग्नेट व्हायला ठेवलेलं. थोडासा मी गॅस फ्लेम कमी करते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. असं तर मी तुम्हाला दाखवलंय, पण तुम्हाला रेसिपी थोडंसं पाणी एकदम जरासा मसाला करून घेऊया. जर वाटलंच मला की मसाला थोडा कमी आहे, टाकीन मी थोडासा, गरज तर नाही वाटत आहे because आमचा मालवणी मसाला थोडा तिखटच आहे. हे शिजत ठेवते. ते शिजायला ठेवतानाच तो मला इन्ग्रेडियंट टाकायचा आहे. थोडासा कड आल्यावर 5-10 मिनिटांनी टाकेन, पण आता हे जरा थोडं कड येऊ दे, मग मी तो टाकीन आणि तुम्हाला सांगेन नक्की मी काय टाक. ओके काय जरा कड येऊ. त्याच्यावर आता ताट ठेवते शिजवायला. थोडंसं पाणी टाकते. हे बघा मी प्युरिफायरमधून पाणी घेते कसं ते. सो आता कड आल्यावरती आपण बघूया, थोडं शिजू देत मग मी तुम्हाला दाखवते नक्की कसं बनलंय आपलं. मी गॅसचा फ्लेम पण थोडा कमी ठेवते because आमच्या इथे लगेच गॅस. बघा आता आपण हे शिजलंय की नाही ते बघतोय. हे बघा मस्त बुडबुड्या येतात आहे, वास पण एकदम भारी येतोय. आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला जो सांगितलेला तो इन्ग्रेडियंट टाकणार आहे. गरज वाटते का मसाल्याची? मला तर वाटत नाहीये. थोडंसं कडल्यावरती थोडं ते घट्ट होईल, थोडं पातळच आहे. मी त्याच्यात काय टाकते ते दाखवते. अख्खा लसूण टाकणार आहे. अख्खा लसूण माझ्या दादाने आम्हाला चिकनमध्ये टाकून खायला दिलेलं, सो आम्ही ह्या रेसिपीमध्ये तो ट्राय करतोय, पण भारी लागतो, तुम्ही पण एकदा ट्राय करा. हा शिजू देत लसूण पण त्याच्या साल वगैरे नाही काढायचे, डायरेक्ट अख्खा लसूण टाक. तर हे शिजत ठेवते परत.
थोडा कड येऊ दे त्याला अजून. हाय गाईज, रिव्ह्यूमध्ये थोडा टेक्निकल इश्यू झाला. मी जेव्हा रेकॉर्डिंग चेक करायला गेली तेव्हा कळलं की त्याचा व्हॉइसच नाही येत आहे. सर्वप्रथम माझ्या मम्मीने टेस्ट केलं आहे. मम्मीला फक्त चिकनची ग्रेव्ही आणि लसूण दिलेलं, because तिला चिकन खायला अलाउड नाही आहे, ऑपरेशन आत्ताच झालं आहे. त्यानंतर माझ्या पप्पांनी रिव्ह्यू दिलेला. पप्पांनाही चिकन खूप छान वाटलं, पण त्यांचाही व्हॉइस नाही आला आहे काही कारणास्तव. त्यांच्या तुम्ही एक्सप्रेशन्सवरून तर तुम्हाला कळत असेल की त्यांना किती चिकन मी केलेलं आवडलं आहे ते. आणि then मग माझ्या बहिणीने टेस्ट केलेलं, पायल छोटी बहीण, तिलाही खूप आवडलं, पण तिचाही व्हॉइस नाही आला. काय माहीत काय इश्यू झालेला, तर व्हॉइस रेकॉर्डच नाही झाला. आणि त्यानंतर माझ्या कझिन सिस्टर साक्षीने टेस्ट केलेलं, तिची पण कमेंट खूप छान आलेली. ती कधी लसूण खातच नाही, लसूण खात होती पण तिला लसणाची टेस्ट ही म्हणजे लसूण खाते असं वाटतच नव्हतं. तर तुम्ही पण लसूण टाकून चिकन नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. त्याच्याने टेस्ट चिकनची खूप वेगळी येते. मला बसला आहे, सो त्याचा रिव्ह्यू भेटेल मी चिकन कसं केलं आहे ते. बघूयात काय रिव्ह्यू देतोय. सगळ्यांचा रिव्ह्यू तर मी घेतला आहे, त्याच्या आवडीचा मी.
मला माझ्यासाठी स्पेशली चिकन लेग पीस आलेला आहे.
हे बघा, हे बघा,
बापरे, एवढा मोठा लेग पीस. ओ शिट. आणि माझं सगळ्यात फेवरेट माहिती आहे का, हे वाला. हे जर तुम्ही टाकून करत असाल ना, लसूणचं अक्का काय म्हणतात, पाकळीच म्हणतात ना, अख्खा लसूण टाकायचं.
अख्खा लसूण टाकायचा, पाकळी.
बाप रे बाप, त्याने टेस्ट एवढी एनहान्स होते ना की काय बोलू. टेस्ट करून बघतो दीपाने बनवलेलं चिकन आणि सांगतो तुम्हाला की कसं वाटतंय. अप्रतिम दीपू यार, एक नंबर बनवलाय.
बघा लसूण खातोय आता अमोल. अमोलचं फेवरेट आहे, तर अख्खा लसूण चिकनमध्ये टाकलेला आवडतं. हे चिकनमध्ये लसूण आम्हाला टाकायची आयडिया दादाने दिलेली, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तर सांगितलंच. तेव्हापासून त्याला ते खूप टेस्टी लागलेलं.
सेम टेस्ट जे आपण वसईला खाल्लं होतं ना,
तशी टेस्ट येते चक्क, क्या बात आहे, एकदम भारी.
सेम तसंच वाटतं. खूप छान झालंय आणि मला पण आवडलं. I hope.
माझी रेसिपी तुम्हाला पण सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की लाईक करा.
Yes
ही रेसिपी तुम्हाला पण सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, subscribe.
yes, thank you for your surprise. <laughs>
Thank you guys, bye bye, good night. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग. चलो बाय बाय.